रेडी.
मी न्यू महाराष्ट्र न्यूजचा संपादक देवा खरात, कर्जत तालुका या ठिकाणी नऊ जा नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी उपोषणाला बसणार आहे. उपोषणाची पार्श्वभूमी एकदम खेदजनक राहिलेली आहे. अ, राक्षसवाडी बुद्रुक, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी बेकायदेशीर दारूचे अड्डे चालू आहेत. याच्यावर पोलीस प्रशासनाचा कोणताही धाक नाही. पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने म्हणता येईल अ, हे अ, दारूचे अड्डे चालू आहेत आणि याच्यात त्यांना कोणताही अ, कोणत्याही स्वरूपाचा त्यांच्यावरती अ, दबाव नाही आणि ते खुलेआम गावठी दारू विकत आहेत. त्याच्या संदर्भात मी नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी तहसील कार्यालय अ, कार्यालयाच्या समोर अ, बेमुदत उपोषणासाठी बसणार आहे. तरी पोलीस प्रशासनाने योग्य ती दखल घेण्यात यावी. कर्जतचे पी I, police निरीक्षक सोपानजी शिरसाट साहेब व उपविभागीय पोलीस उपाय पोलीस उपविभागीय अधिकारी अ, लोखंडे साहेब यांनी या उपोषणाची, या आंदोलनाची योग्य ती दखल घेण्यात यावी. अन्यथा अ, हे आंदोलन वेगळ्या दिशेने वळवलं जाईल आणि त्यातून गोरगरीब जनतेचा जो संसार उद्ध्वस्त केला जात आहे, जो हे जे बेकायदेशीर धंदे चालू आहेत आणि त्यातून गोरगरीब जनतेचा जो अ, संसार उद्ध्वस्त होतोय, ह्यो ह्याच्या संदर्भात योग्य ती दखल घेण्यात यावी आणि त्यांनी तशी आम्हाला अ, लेखी देण्यात यावी की अ, राज्य उत्पादन शुल्क आयोगाला किंवा राज्य उत्पादन शुल्क विभागाला तशी त्यांनी अ, पोलीस प्रशासनाने शिफारस देण्यात यावी आणि त्यांना कळवण्यात यावा की अ, राक्षसवाडी बुद्रुक येथील जे चालू असलेले अम, बेकायदेशीर दारूचे अड्डे हे कायमस्वरूपी अ, बंद करण्यात यावा. त्या संदर्भात अ, पोलीस प्रशासनाने योग्य ती ठोस पावले उचलावीत. अ, न्यू महाराष्ट्र न्यूज, कर्जत.